मऊसर लोण्याचा स्वाद आणि गरमागरम भाजी यांची जोड म्हणजे पावभाजी. घरचीच अगदी हॉटेलसारखी झटपट आणि चविष्ट पावभाजी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पोट भरायला भाजी आणि मन खुश करायला पावभाजी. रंग भाजीचा दाटसरपणा यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की भाजी किती छान झालेली आहे. मुंबईची फेमस पावभाजी आज आपण आपल्या Marathwada Kitchenमध्ये बनवत आहोत. त्यामुळे तुमचं डाएट असेल ना तर आज थोडंसं बाजूला ठेवा आणि मनसोक्त पावभाजी बनवून खाण्याचा आनंद घ्या. चला मग आता वेळ न घालवता तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओज पाहायला तुम्हाला कसे वाटतात, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला मग लगेच आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पावभाजी बनवायची म्हणलं की सगळ्यात अगोदर आपल्याला लागतात त्या म्हणजे भाज्या. तर इथे मी सगळ्या भाज्या समप्रमाणात घेतलेल्या आहेत. गाजर, ओल्या शेंगांचा मटार, शिमला मिर्च, बीट आणि इथं आपण घेतलेला आहे बटाटा. या सगळ्या भाज्या मी अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. चिरण्यापूर्वीच तुम्हाला 1-2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, कारण जे भाजीमधलं जीवनसत्व असतं ते आपण जर भाज्या चिरून किंवा मग ज्या कुठल्या आपण फळभाज्या, फुलभाज्या किंवा मग पालेभाज्या वापरत आहोत त्या व्यवस्थित अगोदरच धुवून घ्यायच्या आणि नंतर कट करून घ्यायच्या. त्यामुळे त्यातली सगळी जीवनसत्व म्हणजे कमी होत नाहीत, आपल्याला हवी तशी त्यामध्ये टिकून राहतात. इथं बघा आता काय केलेलं आहे, छोटा मी एक कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये ज्या आपल्या स्वच्छ धुवून घेतलेल्या कट केलेल्या भाज्या होत्या त्या टाकून घेतल्या. थोडंसं तेल टाकलं, चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घेतलं आणि सगळं असं व्यवस्थित हलवून घेतलं. बीट घातल्यामुळे भाजीला अतिशय छान असा कलर येतो. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि इथं मी म्हणजे हाय फ्लेमवरती सुरुवातीला कुकरची एक शिट्टी करून घेतली आणि नंतर मीडियम साईजच्या गॅसवरती याच्या 2 शिट्ट्या घेतल्या. 3 कुकरच्या शिट्ट्यामध्ये मौसूद अशी ही पावभाजी शिजली जाते. जर व्यवस्थित भाजी शिजली ना तरच पुढं पावभाजीसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी मॅश करून म्हणजे छान अशी बनवता येते. इथे बघा आता थोडंसं यामधलं जे पाणी होतं ते मी साईडला काढून घेतलेलं आहे आणि बीट टाकल्यामुळे अतिशय छान असा याला कलर आलेला आहे आणि खाण्यासाठी सुद्धा तुम्ही बघा बीट घालून कधी पावभाजी करून अतिशय मस्त अशी स्वादिष्ट लागते. आणि बीट हे आपल्या आरोग्यासाठी, रक्तवाढीसाठी खूप असं म्हणजे उपयुक्त ठरतं. तर इथं आता फोडणीची तयारी करायची आहे, त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही कोणतंही भांडं वापरू शकता. आता पावभाजी म्हणलं की अर्थात कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्तीचंच येतं, तर इथं मी बारीक चिरून अगदी कांदा घेतलेला आहे. पावभाजीसाठी जर तुम्ही कांदा वापरत असाल ना तर व्यवस्थित असा बारीक चिरून घ्या. त्यामुळे काय होतं, सुरुवातीला आपण भाज्या मॅश करून घेतलेल्या आहेत त्यामध्ये तो एकजीव होतो आणि जर जाडसर जर तुम्ही कांदा चिरून घेतला तर तो त्या भाजीमध्ये म्हणजे साईडला निघतो आणि व्यवस्थित अशी म्हणावा अशी दाटसरपणा पावभाजीला येत नाही. आता कांदा आपल्याला हाय फ्लेमवरती सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे. तांबूस रंगाचा होईपर्यंत हा कांदा भाजून घ्या.
पावभाजी बनवण्याची खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही जर मराठवाडा किचनच्या पद्धतीने जर पावभाजी बनवली ना तर नंतर कधी बनवाल ना त्यावेळेस ही मराठवाडा किचनचीच पद्धत वापराल, एवढी म्हणजे सोपी पद्धत आहे. आणि मी खूप खूप छोट्या छोट्या अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, लगेच ते तुमच्या लक्षात येतील. इथं बघा 2 चमचे अद्रक आणि लसणाची मी पेस्ट टाकून घेतलेली आहे. नक्की तुम्ही पावभाजीमध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्या. व्यवस्थित आपल्याला यामध्ये पेस्ट टाकल्यानंतर हे सगळं परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच बारीक चिरून घेतलेले, जितपत आपण कांदा घेतलेला आहे तितपतच आपण टोमॅटोसुद्धा वापरलेला आहे. आता तुम्ही टोमॅटो भाजी म्हणजे ज्यावेळेस आपण शिजून घेतल्या होत्या त्यावेळेससुद्धा टाकू शकता किंवा मग यामध्ये प्युरी करून किंवा मग बारीक असा कट करूनसुद्धा टाकू शकता. फोडणीमध्ये टोमॅटो टाकल्यामुळे अगदी छान असा भाजीला कलर तर येतोच, पण पावभाजीसुद्धा स्वादिष्ट अशी निर्माण होते. इथं बघा आता काय करायचं आहे, लवकर असं व्यवस्थित कांदा आणि टोमॅटो मऊसर शिजण्यासाठी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून मॅशरनं आपल्याला थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही जर ही पावभाजी बनवत असाल ना तर मी ज्या छोट्या छोट्या तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा. तुम्ही ज्यावेळेस पावभाजी बनवाल ना त्यावेळेस तुम्हाला काहीतरी नवीन वेगळी चव जाणवेल. इथं बघा आता यामध्ये आपण 1 चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे पावभाजी मसाला, 1 चमचा धणा पावडर आणि 1 चमचा सुहाना मसाला टाकलेला आहे. अगदी बेसिक मसाले यामध्ये टाकून घेतलेले आहेत. सगळं आपल्याला व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही कमी ठेवा. तुम्ही कोणत्याही भाज्या बनवत असाल ना तर परतत असताना नेहमी गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची. आता मी सुरुवातीला सांगितलं होतं बीटाचं पाणी आपण काढून घेतलेलं होतं, म्हणजे ज्या भाज्या शिजून घेतलेल्या होत्या आणि मॅश करत असताना जे जास्तीचं पाणी आपल्याला वाटलं ते थोडंसं काढून घेतलं आणि या पद्धतीनं या फोडणीमध्ये टाकून हे पाणी आणखीन याची थोडीशी चव वाढते, त्यामुळे व्यवस्थित असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला मंद आचेवर सगळ्या या म्हणजे जे मसाले टाकून घेतलेले होते ते परतून घ्यायचं. आता हे वाटण मी बनवलेलं आहे ना ते तुम्ही पनीरच्या भाजीसाठी सुद्धा वापरू शकता किंवा मग इतर भाज्यासाठी सुद्धा वापरू शकता, पण त्यामध्ये पावभाजी मसाला न टाकता तुम्ही जी कुठली भाजी टाकत आहात, छोले मसाला म्हणजे टाकून छोल्याची भाजी बनवू शकता किंवा मग पनीर मसाला टाकून पनीरची भाजी बनवू शकता. इथं बघा आता यामध्ये व्यवस्थित असं ज्या मॅश करून घेतलेल्या भाज्या होत्या त्या आपण टाकलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण कलरसाठी कुठलाही म्हणजे कलर वापरलेला नाही किंवा इतर कुठलेही कलरचे मसाले वापरलेले नाहीत, तरीसुद्धा बीटामुळे अप्रतिम असा चवीचा याला कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता याला आपल्याला अगदी हलकीशी वाफ घ्यायची आहे, कारण भाज्या ह्या आपल्या ऑलरेडी पहिल्याच म्हणजे आपण वाफलून शिजून घेतलेल्या आहेत. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि एक थोडंसं यामध्ये बटर टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडं बटर नसेल तर घरगुती आपलं तूप टाकलं तरी चालेल, अतिशय मस्त अशी टेस्टी तुपानं सुद्धा चव लागते. परत एकदा आपल्याला व्यवस्थित अशी बटर टाकल्यानंतर याला हलकीशी वाफ घ्यायची आहे. आता पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा ही पावभाजी खाण्याची इच्छा झालेली आहे की नाही?
अहो मैत्रिणींनो, पावभाजी म्हणजे तरी काय, मौसूर लोण्याचा स्वाद आणि गरमागरम भाजी यांची जी जोड असते ती म्हणजे पावभाजी. पोट भरायला भाजी आणि मन खुश करायला पावभाजी. रंग, भाजीचा दाटसरपणा यावरून तुमच्या लक्षात आलेला असेल की भाजी किती स्वादिष्ट आणि छान झालेली असेल. मुंबईची फेमस पावभाजी आज आपण आपल्या Marathwada Kitchenमध्ये बनवलेली आहे. जर आज तुमचं डाएट असेल ना तर थोडंसं बाजूला ठेवा आणि मनसोक्त पावभाजी अगोदर बनवा आणि नंतर मग खा. इथं बघा, या पद्धतीनं आपली तयार झालेली पावभाजी मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. आणि पावभाजी म्हणलं कांदा, कोथिंबीर आणि लिंबू तर आलंच, त्याशिवाय खाण्याची पावभाजी मजाच काही वेगळी आहे. इथं बघा, तयार झालेली पावभाजी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सुद्धा पावभाजी बनवल्यानंतर तुमची सुद्धा तितकीच अप्रतिम अशी चवीची म्हणजे पावभाजी झालेली आहे का ते मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशाच काहीतरी नवीन आणि